धार तरी हाय म्हणा. एक बार कनी दिवस मावळल ग, काय उजाडा राहील का या बाईचा फोन. हॅलो, हा सासूबाई, अव 100 वर्ष आयुष्य आहे तुम्हाला. आता तुम्हाला शिव्या देत होतो, हे तुमच्या आता आठवण काढीत होतो मी. हा, काय झालं? नाही नाही, तुमची लेक आहे घरात, तिला सांगितले पुतीरा मार तेवढा, मी वरनं येतो, इकडे आलोय करपाडीला. हा, अहो लाल माती आता घट बसवायचा आहे, मग लाल माती जरा उकरून घरला घेऊन वाळवून ठेवायला पाहिजे. पावसाचं काय सांगता येते का बघ? का तुमच्या काय माती कमी पडली मला लागला जायचं उकराय सांगायला? हा, अहो जेसीबी ना तुमच्या बा नोकरली का माती सांगा बघू. खुरपा घेऊन आलो इथं, खुरपणी खुरप्यानं लागलोय मी माती हे करायला. हा बर, ते राहून दे. मग मुद्द्याचं बोला, पॉइंटाचा मुद्दा तुमचा काय आहे ते बोला चांदिशान. मागच्या वेळी तुम्ही असंच केलं जा, मला म्हणला जा कनी हातून नुसतं कनी मला नदीवर नेऊन टाकून दे, आणि मला बुलिवलं का एमएडी घेऊन आलो, तिची म्हणा बावटानी बावटानी निकळून पण मला चादरी आणि धुपटी आपटायला लावली जा. हा नाही नाही नाही, यंदा नाही मला जमायचं. नाही, मी बघितलं, ओळखलंय तुम्हाला मी. अहो माझ्या आवडीचं राकेल निरमा आणून काय करायचं सांगा बघू. धोपटाय अहो उचलत नाही तुमच्या वाकडा काय बारके आहेत होय तिची म्हणा, मला वाटते गुदडीच्या गुदडी तयार करून ठेवला जाती. नाही नाही नाही, मला नाही जमायचं, पाहुण्यांनी तुम्ही जावा. हा या या, खल्लून या तिथं जाऊन या पाटाव तिथं कनी दना आदळा या, फार तर वाळत घाला येतो बघा. हा ठेवू का? ए, बहिणीचं बघ काय पाऊल बघतो बघतो मी काय करायचं. याला शिलंगणाला येतो, शिलंगणाला तिथं सोनं लुटायला.